मनोरंजन क्षेत्रातून एक दुःखद बातमी समोर आली आहे. लोकप्रिय अभिनेत्री प्रिया मराठे यांचं दुःखद निधन झालं आहे. वयाच्या अवघ्या 38व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला आहे. गेल्या काही दिवसांपासून त्या कॅन्सरशी झुंज देत होत्या, पण अखेर त्या या लढाईत पराभूत झाल्या. कॅन्सरशी धैर्याने लढा देत अखेर त्यांनी 31 ऑगस्ट 2025 रोजी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या जाण्याने संपूर्ण मराठी आणि हिंदी टेलिव्हिजन विश्वात हळहळ व्यक्त केली जात आहे. प्रिया मराठे यांनी आपल्या अभिनयाची सुरुवात मराठी मालिकांमधून केली. या सुखांनो या, चार दिवस सासूचे, तू तिथे मी अशा मालिकांमध्ये त्यांनी प्रेक्षकांची मनं जिंकली. हिंदी मालिकेमध्येही त्यांनी खूप काम केलं. त्यामध्ये कसम से, पवित्र रिश्ता या मालिकांमधून त्यांना घराघरात ओळख मिळाली. त्यानंतर त्यांनी बडे अच्छे लगते है, साथ निभाना साथिया, भारत का वीरपुत्र महाराणा प्रताप अशा प्रसिद्ध मालिकांमधून काम केली. प्रिया मराठे या मराठी आणि हिंदी दोन्ही भाषांमध्ये काम करणाऱ्या बहुमुखी अभिनेत्री होत्या. त्यांच्या अभिनयातील विविधता आणि नैसर्गिक अभिव्यक्ती चाहते आणि सहकलाकारांनी नेहमीच त्यांचं कौतुक केलं. त्यांनी 2012मध्ये शांतनू मोघे यांच्यासोबत विवाह केला, जेही स्वराज्यरक्षक संभाजी मालिकेतील भूमिकांसाठी ओळखले जातात. अभिनेत्री प्रिया मराठे यांच्या अचानक जाण्याने संपूर्ण मराठी आणि हिंदी इंडस्ट्रीमध्ये शोककळा पसरली आहे. त्यांच्या आत्म्यास शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.